आदित्य ठाकरेंनी ठाकरेंनी पूर्वी पण एक दौरा कोल्हापुरात केला, पण पन्नास साठ शंभर माणसांच्या वरती त्यांना माणसं जमली नाहीत. येणाऱ्या पुढच्या दौऱ्यामध्ये आपल्याला दिसून येईल की आपल्या पाठीमागं कोणी राहिलेलं नाही. संजय राऊतांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. लोकांच्या भावना, मराठी माणसाच्या भावना भडकवायच्या याशिवाय त्या चांडाळ चौकडीनं दुसरं काही काम केलेलं नाही. प्रभू श्रीराम हे अखंड हिंदुस्थानाचं, अखंड हिंदूंचं दैवत आहे आणि जर अशा प्रकारची वक्तव्य ते करत राहिले तर त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. की चारशे प्लस खासदार घेऊन नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा या देशावर राज्य करतील. आज पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहणारच आहोत, पण पक्षाचा निर्णय जो काही असेल, जो काही पक्षाचा आदेश असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल. जितेंद्र आव्हाड हे राज्याच्या मंत्रिमंडळात राहिलेले आहेत, राष्ट्रवादीचे एक ज्येष्ठ नेते आहेत. खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं, मला या क्षणी असं म्हणावं लागेल की त्यांना मुंब्र्यातील त्या जहालवादी मुस्लिमांचे बोल बोलावे लागतात आणि कदाचित जर अशा पद्धतीनं ते रामाच्या बाबतीत जर वक्तव्य करत असतील तर कदाचित त्यांची सवय असे असेल की मुंब्र्यातल्या मुसलमानांनी मटण खाऊन टाकलेले तुकडे ते खात असतील असंच म्हणावं लागेल. त्यांनी आपलं तोंड सांभाळून बोलावं. प्रभू श्रीराम हे अखंड हिंदुस्थानाचं, अखंड हिंदूंचं दैवत आहे आणि जर अशा प्रकारची वक्तव्य ते करत राहिले तर त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे. देशामध्ये परत एकदा पुढच्या काळामध्ये चारशे प्लस खासदार घेऊन एन डी ए सत्तेवर येणार आहे आणि त्याच धर्तीवर आज नवनीतजी राणा यांची उमेदवारी एन डी एच्या वतीनं जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपाचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे यांनी ती उमेदवारी जाहीर केलेली आहे. याचा अर्थ काय आहे की आम्हाला कॉन्फिडन्स आहे की राज्यामधल्या अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकायच्या आणि देशाच्या त्या सत्तेमध्ये राज्याचा मोठा सहभाग नोंदवायचा, ही आमची भूमिका आहे. पहिली उमेदवारी जाहीर होते याचा अर्थ आम्ही सत्तेच्या जवळ आहोत. राज्यामध्ये एन डी एच्या पाठीमागं मतदार आहेत. लवकरच येणाऱ्या उमेदवारी देखील आमचे नेते जाहीर करतील आणि ज्या वेळेला निकाल लागतील त्यावेळी मला निश्चितपणे खात्री आहे की चारशे प्लस खासदार घेऊन नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा या देशावर राज्य करतील आणि अठ्ठेचाळीस खासदार या दे या राज्यामध्ये हे एन डी एचे असतील. माध्यमातून संपूर्ण तमाम महाराष्ट्रानं, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेनं पाहिलेलं आहे की खरी शिवसेना कोणाबरोबर आहे. आदित्य ठाकरेंनी ठाकरेंनी पूर्वी पण एक दौरा कोल्हापुरात केला, पण पन्नास साठ शंभर माणसांच्या वरती त्यांना माणसं जमली नाहीत आणि म्हणून आता आल्यावर देखील ते पाहतील. आम्ही देखील शासन आपल्या दारी कार्यक्रम केला, सव्वा लाख लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. परत एकदा पक्षाचा मेळावा केला पेटाळा ग्राउंडला, त्या ठिकाणी देखील पाच हजार फक्त निव्वळ कार्यकर्ते आम्ही उपस्थित ठेवले होते. पुढच्या दौऱ्यात त्यांच्या दिसून येईल की त्यांची किती पडझड झालेली आहे आणि किती चुकीच्या मार्गानं हे मशाल घेऊन निघालेले आहेत.
म्हणजे शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं येणाऱ्या पुढच्या दौऱ्यामध्ये आपल्याला दिसून येईल की आपल्या पाठीमागं कोणी राहिलेलं नाही. संजय राऊतांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. पूर्वी म्हणायचे मुंबई गुजरातमध्ये जाणार, लोकांच्या भावना, मराठी माणसाच्या भावना भडकवायच्या, याशिवाय त्या चांडाळ चौकडीनं दुसरं काही काम केलेलं नाही. आम्ही देखील त्यावेळी होतो, त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली पक्ष वाढवावा कसा, काहीतरी धोरण असावं. भगवान भरोसे पक्ष कधी वाढत नसतो आणि लोकांना अशा पद्धतीने येणारे चांगले प्रकल्प घालवायचे, दिशाभूल करायची, अशा पद्धतीची जी यांची कार्यपद्धती आहे त्यामुळे ते आज या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे पूर्वी मुंबई देखील गुजरातमध्ये जाणार म्हणायची. मी आज या ठिकाणी ठामपणे आपल्याला सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, इव्हन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पण महाराष्ट्रातील एक इंच जमीन महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ देणार नाही किंवा या ठिकाणी महाराष्ट्रावर कोणता अन्याय होऊ देणार नाही. दोन हजार चौदा असो, दोन हजार एकोणीस असो, या दोन्ही निवडणुकांमध्ये सन्माननीय संजय मंडलिक यांना पहिल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, दुसऱ्या निवडणुकीत त्यांचा विजय झाला, पण दोन्ही निवडणुकांमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे त्यांच्या विजयामध्ये माझा सहभाग होता. म्हणजे कोल्हापूर शहरासह आजूबाजूला देखील मोठ्या प्रमाणात त्यांना मताधिक्य कसं मिळेल यासाठी निश्चितपणे मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळं आज पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहणारच आहोत, पण पक्षाचा निर्णय जो काय असेल, जो काही पक्षाचा आदेश असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी गेल्या दीड वर्षामध्ये राज्य कसं चालवायचं गोरगरिबांसाठी, आपण त्याला राम राज्य म्हणू, हे कसं चालवायचं हे दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आज राज्यातील तमाम नागरिकांनी, मतदारांनी ठरवलेलं आहे की हाच नेता आम्हाला महाराष्ट्र राज्यासाठी पाहिजे. येणाऱ्या निवडणुका जवळ आहेत आणि मग लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना लोकांपर्यंत पर्यंत जाऊन, मतदारांपर्यंत जाऊन आपण केलेलं काम, पुढच्या काळात आपले असलेलं धोरण, मतदारांना जो काही न्याय द्यायचा याविषयी त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांची शिबिरं, निवडणुका समोर आहेत, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून सन्माननीय मुख्यमंत्री महोदय उद्यापासून सहा तारखेपासून महाराष्ट्र राज्याचा दौरा करतायत. हा दौरा अठ्ठावीस तारखेपर्यंत असेल. विविध सोळा ठिकाणी सभा होतील आणि शेवटचे दोन दिवस कोल्हापुरात ते असतील. शेवटच्या दोन दिवसामध्ये सत्तावीस तारखेला भव्य जाहीर सभा होणार आहे आणि त्याचबरोबर सत्तावीस तारखेला सकाळी महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण कार्यकारिणीचं, राष्ट्रीय कार्यकारिणी शिवसेनेची जी आहे त्याचं शिबिर होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला. आणि त्यामुळं हा दौरा जो पक्षाचा आहे अतिशय पक्षाला बळ देणारा असणार आहे. शिवसैनिकांना पुढच्या निवडणुकीच्या तयारीला सामोरं कसं जायचं आहे आणि कशा निवडणुका जिंकायच्या आहेत त्यासाठी एक मोठं बळ देणारा असणार आहे.